नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? अहो, आम्ही काढलं आहे गावाला पडवीचे काम. तर ही आमची पडवीची काही क्षणचित्रे आणि हा व्हिडिओ चालू. तर मंडळी, पडवी कशाला? तर गावात आपल्या गावच्या घरात काही ना काहीतरी वस्तू ठेवायला जागा लागते हो. बेडरूम, किचन, हॉल वगैरे असतात, पण पडवी असावी जेणेकरून आपल्या घरातलं छोटं मोठं सामान आपण त्याच्यात ठेवू शकतो. तर अशी ही आमची चिरेबंदी पडवी तयार आहे आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा आमची ही पडवी कशी दिसते. काही सूचना सुचवायच्या असतील तर नक्की सुचवा. तर मंडळी, हे आमच्या पडवीतले दोन रूम आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला हे दिसतं आहे. तर चिरेबंदी बांधकाम ॲक्च्युली कोकणात जांबा दगड, आम्ही त्याला chira म्हणतो, लाल दगड, तर हा मुबलक प्रमाणात मिळतो. थोडासा महाग आहे पण विटांपेक्षा तरी हा आम्हाला स्वस्त वाटतो आणि याचं बांधकाम हे मजबूत होतं. तर असा हा रूम आम्ही तयार केलेला आहे. हे त्याचं बाहेरून रूप कसं दिसतंय सांगा. नारळ पण आहे, मस्त छान दिसतंय. हा थोडा सिनेमॅटिक बनवण्याचा प्रयत्न होता, पण सांगा कसा व्हिडिओ झाला आहे. ठीक आहे, आणि आता आपण पुढे जाऊया. तर मंडळी, आता याच्यावर आम्ही पत्रे टाकणार आहोत. तर पत्र्यासाठी आमचे mistry आमच्याच गावचे आहेत, काही बाहेरचे आहेत. तर हे वरती वेल्डिंग आता करणार आहे, नंतर पत्रे लावणार आहेत. पत्र्याचं काम आम्ही रात्री करणार होतो, पण काही कारणास्तव असं झालं की आमचं हे वेल्डिंगचं काम झालं आणि थोड्या वेळाने गेली लाईट. आधी वेल्डिंगचं काम बघून घ्या. हे आमचे गावचेच आहेत mistry, आमचे बाबा. आणि हे बघा, हे असं आम्ही वेल्डिंगचं काम वरती करून घेतलं आणि गेली लाईट. मग काय, दुसऱ्या दिवशी आता पत्र लावायचे. तर आमची mistry मंडळी आली आणि त्यांनी हे अशा प्रकारे पत्रे लावायला सुरुवात केली आणि ऑलमोस्ट पत्रे झाले. दुपारच्या आधी पत्रे लावून घेतले, जेणेकरून पाय भाजत नाहीत आणि गरमी पण होत नाही. आणि मी हा जरा फास्ट फॉरवर्डमध्ये आतून त्यांना थोडीशी मदत करत होतो. बघा, दिसतोय का मी? तो बघा मध्ये मध्ये, हा पांढऱ्या टी शर्टवाला, तोच मीच तो. आणि अशा प्रकारे आमचे हे पत्र्याचं काम आता झालं आहे. तर हे बघा मंडळी, आता सांगा कसं दिसतंय हे.
कौलं ना जरा थोडीशी हे लागते, त्याच्यामुळे आम्ही पत्रेच प्रिफर केले, कारण तसंही पत्रे मजबूत असतात, पाण्यापासून संरक्षण.
ओ बाबा नो.
कौलामुळे थंडावा येतो खरा, पण पटकन होतं लावून. तर हे बघा, हे आतून आता हुक लावत आहेत. हे आमचे शालेय मित्रच आहेत mistry, आमचे दादा आहेत गावचे. तर मंडळी आतून दरवाजा दिला, त्याच्यामुळे बघा आता हे विंडोतून असा बाहेरचा सगळा नजारा दिसणार. पावसाळ्यात जरा एकदा आम्ही शूट करणार. आणि वाळू सिमेंट. आता mistry गेले होते जेवायला, म्हटलं तोपर्यंत बघूया आतला बघा कसं दिसतंय, छान दिसतंय ना. मित्रांनो, तुम्ही कोकणातून आहात का? तुम्ही हा व्हिडिओ पाहताय का? तुमच्या घरी पण असंच बांधकाम होतं का? चिरेबंदी बांधकाम तुम्हाला आवडतं का? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे आता बघा, हा बाहेरचा, बाहेर बाजून कसं दिसतंय बघा, छान ना. चिरेबंदी बांधकाम ते चिरेबंदी बांधकाम मस्त दिसतंय ना. तर हा आहे पुढच्या बाजूने व्ह्यू पडवीचा. आणि मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये थोडं कोबा टाकणार आहोत, ज्याला आपण प्लास्टर नाही करत आहे, कोबा, जेणेकरून आम्हाला जमीन करायची गरज लागणार नाही दरवेळी, कारण हा ॲज अ स्टोरेज. आणि मी काय केलं याच्यामध्ये छोटीशी छोटा अजून एक रूम करून मोरी टाईप बनवली आहे. हे बघा, इथे मोरी बनवली आहे.
राजू.
माहीत नाही पुढे काय विचार माहीत नाही अजून, हा रूम कशासाठी यूज होणार आहे. आताचा स्टोरेजच आहे. आणि मी हे घमेल घेऊन वाळू वगैरे टाकतोय. आता इथे कोबा बनवण्याचं काम चालू आहे. म्हटलं गावी होतो एक दोन दिवस तर करूया मदत. आणि आमची मॅडम व्हिडिओ करते आणि मी तिला काहीतरी म्हणतोय, बघा काय म्हणतोय,
Happy Valentine Day. Den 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 den. Happy Valentine Day.
ऐकलत? चला, हे थोडीशी गंमत केली. आणि आता मी हे घमेल वगैरे घेऊन स्लो मोशनमध्ये चालत येतोय, जय रामजी की असं म्हणत काम करतोय. आणि आता आपला कोबाचं काम चालू आहे. खूप फास्ट काम झालं. ॲक्च्युली थोडी वाळू मध्ये गडबड झाली, पण ठीक आहे, असं ते होतच, आपल्याला थोडी माहिती असते वाळू कशी आहे कशी नाही. पण अशा प्रकारे आम्ही हा कोब्याचं काम आता आटपून घेणार आहोत. तर तुम्ही नक्की बघत राहा पुढे, थोडासाच व्हिडिओ राहिला आहे. आणि आमचे mistry कोबा आता घालत आहेत. आणि आमची मंडळी पाण्याची सोय दमली बिचारी.
पडतंय, पकड पकड.
तर मंडळी, हा आपला कोबाचा एक भाग झालेला आहे. आता त्याला मेन एकदम गुळगुळीत येण्यासाठी ते नंतर करणार आहोत. पण हा कोबा कसा वाटतोय? तुमच्याकडे कोबा आहे, लादी आहे की मातीची जमीन आहे, हे नक्की कळवा कमेंटमध्ये. मंडळी, व्हिडिओ इथपर्यंत बघितला धन्यवाद. थोडा राहिला आहे व्हिडिओ, तो नक्की बघा पुढे. तर आता आम्ही हा एकदम फायनल टच, जेणेकरून जो कोबा आहे आता गुळगुळीत येणार. तर मंडळी, इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात धन्यवाद. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट, लाईक, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
आता गोठण चालू आहे.
धन्यवाद.
हे प्लास्ट प्लस कोबा केल्यावरचा हा शेवटचा, ह्याच्यानंतर मस्त बुळबुळीत होतं हे एकदम छान.